महत्व एका मिनिटात सांगतो तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन चालणारा समाज म्हणजे मराठा समाज आहे. आणि मराठा समाजानं मोठा भाऊ म्हणून मान पटकावलेला आहे. आणि प्रत्येक गावामध्ये आपल्या आजा पंजोबापासून आपण चावडी बैठकीच्या माध्यमातून गावामध्ये न्याय निवाडा करत होतो. कोणी अन्याय केला असेल त्याला गुन्ह्याची सजा देत होतो आपल्या चावडीहून. आपल्या गावातील भांडणा तंटे आपल्या चावडी बैठकीतून सुटत होत्या. आपल्या गावातला प्रश्न या चावडी बैठकीतून सर्व जातीय सर्व धर्माला घेऊन चालणारी चावड बैठक असायची. या चावडी बैठकीचं नाव दादाने ठेवलेलं आहे. आता हे प्रश्न या चावडीवर का निर्माण झाला? आपल्या लेकरा बाळाचा भविष्य हा या चावडीवर आला. आज बोरीगावातल्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न आज चावडीवर आला म्हणून हे चावडीचं आयोजन केलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला फक्त 29 ऑगस्टला मुंबईमध्ये आझाद मैदानावर सापडणार आहे. आणि या उत्तरासाठी, आपल्या लेकराच्या भविष्यासाठी तुम्हाला आम्हाला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील याच्या पाठीशी खंबीर उभे राहायचं आहे. आता वेळ नाही भावानो, या आरपारच्या लढाईमध्ये कोणीही घरी राहता कामा नये, कारण ही लढाई आपल्या 40 वर्षापासून चाललेली लढाई आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलानं 2 वर्ष या सरकार संघात संघर्ष केला. समितीवर समिती आल्या, शिफारशीवर शिफारशी आल्या, परंतु आपल्या लेकराला कोणी आरक्षण घेऊन आलं नाही आणि आपल्या लेकराबद्दल कोणी विचार केला नाही. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील 350 वर्षापासून एक निस्वार्थ नेतृत्व भेटलं. या नेतृत्वानं आपल्या लेकराच्या भविष्याचा विचार मांडला आणि दुसरा आतापर्यंत कोणी झाला नाही, होणारही नाही. यासाठी तुम्हाला घराघरातून आपल्या लेकराच्या भविष्यासाठी आपल्याला मुंबईच्या दिशेकडे निघायचं आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील ज्या दिवस उपोषणाला बसतात ते 5-5, 7-7, 8-8 दिवस बसतात रे बाळांनो. 17-17 दिवस आपण उपोषण बघलेले आहे. कशासाठी? जीवाची चाळणी केली, शरीराची चाळणी चाळणी या समाजासाठी तो माणूस झिजून गेला. फक्त शरीरामध्ये सापळा नावाचे चीज राहिली, फक्त हाडकं आहेत आणि मुखातून फक्त आवाज येतो. जोपर्यंत माझ्या मराठा समाजाचे लेकरं डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, प्राध्यापक, मास्तर होत नाहीत, तोपर्यंत माझे लेकरं शासकीय नोकरीमध्ये लागताना मला दिसत नाही, तोपर्यंत मी डोळ्याचा प्राण कधी सोडणार नाही, आरक्षणापासून टिचभर हटणार नाही. हे नेतृत्व आपल्याला भेटलेलं आहे. या नेतृत्वाला आपल्याला जपायचं आहे भावांनो, या नेतृत्वाला आपल्याला जपायचं आहे. कोणाच्या बापाला मॅनेज होणारं नेतृत्व आहे. या नेतृत्वाला आपल्याला, तुम्हाला या काळजाला आपल्याला जपायचं आहे. या काळजानं फक्त आपल्या काळजाच्या पोटच्या लेकराचा विचार केला. आतापर्यंत राजकीय नेते तुमच्यापाशी आलेत, कोणी मतदान मागायला आला असेल, कोणी माझ्या पक्षाचं भविष्य मागायला आला असेल, कोणी त्याच्या घराची राजवट सजवायला आले असेल, परंतु आपल्या लेकराच्या भविष्याची राजवट सजवायला कोणता आमदार, खासदार, कोणता राजकीय पक्ष, कोणता विरोधी पक्ष आला नाही. आला असेल तर माझा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आलेला आहे, याच्याशिवाय दुसरा कोणी नाही. आतापर्यंत आपल्याला मतदान मागितलं, माझ्या मनोज जरांगे पाटलानं कोणाला या समाजाला एक रुपया सुद्धा मागला नाही, या समाजाला कोणती गाडी घोडी मागला नाही, फक्त एवढाच आवाज दिला. या महाराष्ट्रामध्ये या सरकारला, या भैऱ्या सरकारला आवाज पोहोचत नाही म्हणून, या गेंड्याच्या कातड्या सरकारला आपला आवाज पोहोचत नाही म्हणून मुंबईकडे चला म्हणून आवाज दिला. आपल्या घरादारात सगळ्यात या मुंबईच्या दिशेकडे जायचं, या मुंबईमध्ये आझाद मैदानावर आमरण उपोषण करून आपल्या हक्काचं आरक्षण घ्यायचं, ते बी 50%च्या आत ओबीसी प्रवर्गात कोणा.